आधी ना सूर्यनारायणाला पाणी घालून घेते वरी जाऊन मैत्रिणी. राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. चला आता आपल्याला निघायचं आहे. सकाळी सात वाजले, सहालाच निघायचं होतं, आपल्याला जायचं आहे अडीचशे किलोमीटर. चला आता खाली आलो, इथं पक्ष्यांचे थवाची थवा दिसू लागले, तर मग आम्ही ना ते पक्ष्यांचे व्हिडिओ काढून घेतले, खूप चांगलं वाटायचं बघायला. तर चला आता आपल्याला जायचं दुकानाकडं. दुकानाकडं आलो आम्ही, इथं आमच्या बाबाला दारू सुटलेली होती, त्याच्यामुळे आम्ही थोडं काही ना काही देत राहतो. तर तांदळाचा कट्टा द्यायचा आहे भंडाऱ्यासाठी, नारळ दुकानातूनच घेतले. निघू आता चला.
तू तरी घे म्हटलं बाई, सुट्टी नाही का कुठं नशिबात एवढं लांब जायचं योग येतो का परत?
अहो वैशूला पण यायचं होतं, पण हे त्यांच्यामुळे मी त्यांना वैशूला नाही घेतलं दुकानामुळं.
हम्म.
चला चला, तर तुम्ही येणार नव्हते अहो, नाही जमत.
हा ना.
चला आपण आलो रेल्वे पटरीपाशी निफाडच्या. त्या दिवशी बी आपण इकडंच आलो होतो या साईडला जत्रेला नाही तळ्याच्या. आजही या साईडनं जायचं आहे, पण आपल्याला आता ह्या वेळेस ना खूप लांब जायचे, अडीचशे किलोमीटर जायचं आहे. तर इकडं का चालले मैत्रिणींनो, दहा पंधरा वर्षापूर्वी आमच्या दीपकचे पप्पा खूप दारू पित होते, तर त्यांची दारू सुटली, तर मग आम्ही अधूनमधून जात होतो, पण आता एवढ्यात वेळ भेटत नाही आहे तर म्हणून जात नाहीत. मग महाराज आलेले होते पिंपळगावला, म्हणे एवढ्यात आले नाही, शनिवारी भंडारा आहे म्हणे, तर नक्की या, तर म्हणून मग आम्ही चाललो.
काल बी बघा आपण याच साईडला आलो होतो, आता लागलं निफाड आपल्याला. आता आपल्याला निफाडवरूनच जायचंय. आणि काल बी इकडेच आलो होतो या साईडला, आज बी याच साईडला चाललोय.
मला नव्हतं जायचं, दीपकला म्हटलं तूच जाय.
तर
आणि दीपकला ना महाराजांना बोलवलं होतं, नवग्रहाची पूजा होती, तर म्हणे तुझ्या मागचे नवग्रह निघून जातील, तू पूजेला बस. पण तो पूजेला बसला नाही, खूप लवकर जावं लागलं असतं पाच वाजता.
हा, जरा घ्या आमचं, जरा घे, जरा घे.
इथं ना दुल्हे का सुहाना गाणं लावलंय, तर ते पिपाडाना दीपकला ना दुल्हा बनवायला लागले, तर खूप मजा.
येऊ दे ना मग, काय होत त्याला. आम्ही इथं आलो आता येवल्याला, येवल्याला आलो. आता इथं थोडस
तर त्या म्हणे मला इकडं टॉयलेटचा व्हिडिओ नका घेऊ, तर म्हटलं जाऊ द्या, एवढ्या काय होतंय, थोडेसे पाय मोकळे पण करू आता आम्ही. चला आता इथं ना नाश्ता करायचा आहे ह्या दोघांना. ते म्हणे मग तुम्ही पण करा, पण आम्हाला कसं एवढ्या सकाळी सकाळी नाश्ता नव्हता करू वाटत. तर बघू आता आपण त्या दोघांबरोबर थोडं थोडं काहीतरी खाऊ. तर चला मध्ये काय नाश्त्याला सरासरी मी तर बाहेरचं टाळाटाळीच करते, मी घरून सगळं घेतलं होतं, पण हे पिपाडा आणि दीपक ऐकत नव्हते ना.
बसले दोघं. काय घेता तुम्ही नाश्त्याला? काय घेता?
नाश्त्याला पुरी भाजी.
पुरी भाजी का?
हम्म.
तुला दीपक?
मिसळ पाव.
तुम्हाला
तुला भजे. तुला वडापाव.
वडापाव. चला आता आपण नाश्ता करू.
तुम्हाला काय बाई? तुम्हाला
मी बघते ना काय येत आता इथं.
भांडे घासा तुम्ही आता. भांडे घासा, भांडे
मी भाडं घासते चालेल, मला सगळं मला सगळं चालतं.
भांडे घासा तुम्ही.
काय बाई जिंदाबाद.
मी घेतले पोहे, दीपाने घेतली पुरी भाजी. दीपकने काय घेतलं? दीपक वडा रस्सा, मी घेतला वडापाव,
वडा रस्सा, पावडा.
पाववडा. चला आता मस्त नाश्ता पाणी झाला आमचा
हम्म
छान.
काय बाई बिल भरलंय सगळं,
मी नाही भरलं, मी पिपाडा कोण घेणार आहे.
काय संबंध नाही माझा, आपल्याकडे पैसेच नाही.
हा मी पिपाडा कोण बिल घेणार आहे.
हा हा आपल्याकडे पैसेच नाही अजिबात, अजिबात नाही.
मला मला काही सांगायचं नाही.
भाऊ तुम्ही पाहून घ्या मागं,
भावना नाही, मी तुमच्याकडून बिल घेणार आहे. भावनाकडे काय आहे बिचारे का ढेकळं.
माझा काय संबंध नाही, मी पैसे आणले नाही, पैसे गेले उचलून घरी. मी
आणि ते एवढे पैसेवाले लोक.
पैसेवाले लोक तुम्ही, भावनाकडे काय बिचारी का ढेकळं.
हं.
ती नेमकी पॅन्ट चुकत, मी चुकीची पॅन्ट घातली नेमकी, पैसे नाही खिशात, ते
आपण तर झेंड्यावर पंढरपूर आहे भाऊ.
नाही नाही,
आठशे होते तुम्हाला देऊन टाकले मी.
मी तुमच्याकडून बिल घेतल्याशिवाय राहणारच नाही आता. हा नाश्त्याचं बिल पिपाडाकडे आज नाश्त्याचं बिल पिपाडाच्या नावावर.
मी देणार नाही तर काय. बरं ठीक आहे, आजचा दिवस होता खर्च माझा का तुम्ही करा, नाश्ता बिल लागला माझ्याकडे
हा मी पहिले ना तुमच्या संग कधी नव्हतं आले,
शंभर टक्के, काय विषय नाही.
मग ह्याच्या अगोदर थोडी मी आले. पहिला तुमचा खर्च, दुसऱ्यावर माझा खर्च.
तुमच्याकडे खर्च माझा लागला आता आजचा.
लांबचा प्रवास असल्यामुळं ना दोनशे अडीचशे किलोमीटर जायचंय ना, त्याच्यामुळे आम्ही आता थोडंसं इथं पाच दहा मिनटं थांबलोय, थोडंसं चहा पाणी. तर तुम्हाला मी दाखवते इथं बघा, हे वैजापूर सोडला आता आम्ही. वैजापूरच्या नंतर हे सगळं असं इकडं वातावरण, डोंगराचा भाग वगैरे सगळं डोंगर दिसन तुम्हाला. हे बघा बघा, तो खूप छान वाटतं मला. डोंगराचा भाग खूप आवडतो, कारण डोंगराचा भाग मस्त राहता असं, म्हणजे कसं फ्रेश फ्रेश वाटतो मला डोंगराचा भाग. आम्ही काल तिकडे गेलो होतो नांद्री मधमेश्वरला, तिकडे बी असंच होतं बघा डोंगराचा भाग. मी तुम्हाला सांगते, तो खूप छान वाटायचं मला. तर मला खरंच असं डोंगराचा भाग ना, मा अशी काळी मातीचं वगैरे मला जास्त भाग नाही आवडत, असा डोंगराचा भाग तर किती मस्त वाटेल बघा. आता इथे डोंगर, इथं काहीतरी होतंय वाटतं, पेट्रोल पंप होतंय. हा हे बाई इथं नवीन पेट्रोल पंप होतंय, पाण्याची टाकी होती इथं मोठी. इकडे सर डोंगराचा भाग बघा, तुम्हाला मी दाखवते झूम करून, सर्व डोंगरच डोंगर. तर मैत्रिणींनो, मी पहिली बार असं आठ वर्ष नऊ वर्षामध्ये जसं दुकान टाकलं तसं मी आता या यूट्यूब चॅनलमुळं इकडं तिकडं जाते, नाही तर याच्या अगोदर मी कधीही नाही. आठ वर्ष मी घर सोडलं नव्हतं, घर दुकान घर दुकान. वैशूचं लग्न झाल्यापासून मला थोडंसं इकडं तिकडं फिरते, कधी वैशूच्या घरी, कधी वैशूच्या मामा सासऱ्याच्या घरी. तर चला ठीक आहे, आता हे कुठे गेले होते का?
हा काय बाई बाद झाला व्हिडिओ तुमच्या, आता व्हिडिओ बाद
हे दोघं जण ना गेले होते कुठं काय माहिती, बाथरूमला गेलते हे दोघं जण, म्हणून मग मी इथं थांबले. म्हटलं आता छान मस्त व्हिडिओ बनवून घेऊ. चला कवाच
चला आवरा, बस झालं तुमच्याकडे.
आता तुम्हाला तिकडेच
व्हिडिओ व्हिडिओ सगळे तुमचे व्हिडिओ का व्हिडिओ काढा, दीपेचे व्हिडिओ काढा.
यांना ना यांना तिकडे सोडून येऊ आपण पिंपळाला.
दीपेचे, दीपेला पा पोरगी पा, दीपेला
चला चला लवकर, चला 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 लवकर चला.
दीपेला पा पोरगी पा एखादी.
हा पोरगी पा, तुम्हीच पोरगी, तुम्हाला एक पा त्याला एक पा.
हा मला एक पा.
चला लय उशीर झाला आता मैत्रिणी, खूप उशीर झाला, आधीच उशिरा निघालो होतो.
हा
चला आता आपण जाऊ पटकन तिथे गेल्यास बघू. आता आपण आरती सुरू होती बाराला तिथं.
चला थोडं पुढं आलो या जंगलामध्ये. इथं जंगल आहे मोठं, डोंगर बिंगर, जंगलाच्या कडेलाच थोडीशी शेती. तर इतकं चांगलं वाटायचं बघायला. आणि मग आम्हाला रस्त्यातनं वाननेरं दिसले, एवढे मोठे वाननेरं होते. तर मग आम्ही ना वाननेराला ना बिस्किट वगैरे नेलेले होते बरोबर, तर टाकायचा प्रयत्न करू लागलो, पण ते आमच्याजवळ येईना बी गेले. आणि त्याच्यातनं हे पिपाडानं आरडू लागले मोठमोठ्यानं, तर ते वाननेरानं पळू लागले आणि पळायचे तर पळायचे, ते आरडायचे तर आरडायचे. मग दीपकला वरून म्हणायचे की गाडीची काच बंद कर, भीती वाटायची एखादं वाननेर अंगावर येईन. तर इतकी मजा आली मैत्रिणींनो, खरंच आम्ही ना सगळं विसरून गेलो आपलं घरदार.
दीपक कपडे
असं थोडंसं बाहेर कुठं गेलं का लय दिवसानं इतकं छान वाटतं, माइंड फ्रेश होतं, मन फ्रेश होतं.
काय हो दीपक.
आणि इथं बघा डोंगराच्या कडेला ही सरी अशी बाग आहे, जमीन वगैरे. तर दीपकनं बघा हे निसर्ग किती छान असं बघायला. मग पाच मिनटं आम्ही हे बघतच राहिलो. तर तुम्ही पण कधी असा एन्जॉय करा, कधी घराच्या बाहेर पडा थोडंसं.
मग घेऊन टाका सांगा ना, कुठं पैसे परदेशी इकडं? हा सांभाळ ना तू.
पिशवी कायला पूर्ण
फक्त नारळ काढून घे दीप्या.
नारळ काढून घे.
लॉक तर कर गाडी.
तर आलो आपण आता इथं, आपल्याला जायचंय मंदिरामध्ये, पूजा चालू आहे वाटतं. आम्हाला वाटलं आरती बिरती सगळं संपून गेलं काय. बघा किती छान मस्त झाडं झुडपं. चला आता मध्ये जाऊ आपण, बघू. तर ही पूजा आहे नवग्रहाची. मग दीपकला इथं महाराज बोलले होते तू पण बस पूजाला, पण तो बसला नाही. तर इथं सहा महिन्यातून वर्षातून ही अशी पूजा होती. आता बघू आपण शनिदेवाचं मंदिर. मी तुम्हाला शनिदेवाचं मंदिर दाखवते. हे मंदिर बांधायला सुद्धा आम्ही थोडाफार हात लावलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते भंडाऱ्याचा स्वयंपाक चुलीवर करते ते इकडं. तर ही सुधारणा भरपूर झाली आता, मी लय दिवसापासून आले नव्हते ना. तर बघा चला बघू आपण झाडं झुडपं कसे मस्त, आणि भंडाऱ्याचा स्वयंपाक पण बघू चुलीवरचा. तर खूप चांगलं वाटलं इथं आल्यावर.
स्वयंपाकाचाच काढते मी, मला स्वयंपाकाचाच काढायचंय.
तर इकडे एवढ्या मोठ्या पातेल्यात वरण होऊ लागलं बघा. चुलीवरचा स्वयंपाक किती चांगला लागतंय, खूप चांगला. पण आता राहिल्या चुली कुठं, कोणाला चुलीवर नकं वाटायले. काही काही तिकडच्या भागात मराठवाड्यात आहेत चुली अजून खेड्यापाड्यावर. आता इथं ना भात आहे, शिरा आहे, इकडे सगळ्या बाया चपात्या करायला लागल्या चुलीवर. तर बघा किती मस्त वाटायले, डोळ्यानं बघायलाच किती असं छान आनंद वाटतंय आणि मन प्रसन्न झालं. असं खूप दिवसापासून मी बघितलेलं नव्हतं. तर असा होता माझा पूर्ण दिवस. दर्शन घेऊ आता आपण शनिदेवाचं.
आपल्या अंगावरती या ठिकाणी अमृत वर्षा म्हणजे ठिकाणी आपल्यावरती अभिषेक होईल. हात जोडून शनी भगवंताचं मना
आपल्याला शरीर एक आवरण आहे, हे पंचतत्वांना बनलेलं आहे, पंचतत्वानं बनलेलं शरीर आहे. मग जसं आपण शाळेत शिकताना आपल्याला शिक्षकांनी शिकवलेलं आहे की विमान हे होकायंत्राच्या साहाय्यानं चालतं.
हर हर बोलो शनीश्वरा शनीश्वरा.
आरती, पूजा पाठ, दर्शन सगळे चांगलं झालं आमचं. आता इकडं ना जेवायला पंक्ती बसल्या. महाराज म्हणे आधी लेडीजला बसवा जेवायला, नंतर जेंट्स ब बसवा जेवायला. बघा किती छान मस्त. तर आमचे जेवण इतके व्यवस्थित झाले, पोट भरून झाले. चुलीवरचा स्वयंपाक होता. त्या माझ्याबरोबर माझी मैत्रीण आली होती, त्यांना तितका आवडला स्वयंपाक. म्हणे मी आज पहिली बार असं पोट भरून जेवण करते.
हा शंख आहे, याच्यात
महाराज इथं एक ठिकाणी बसून सगळे आलेल्या भक्तांचं स्वागत करते, तर समस्या ऐकून घेते, तर खूप चांगलं. चला आता दर्शन वगैरे झालं, सगळं झालं, महाराजाला भेटलो. आता आपल्याला निघायचे आपल्या घराकडं. आता कधी येऊ माहीत नाही.
मैत्रिणींनो, आता आम्ही येऊ लागलो. आम्ही तिथून तीन वाजता निघालो. तर इथं रस्त्यात आपल्याला इकडे बघा ते ड्रॅगन फ्रूटचं बाग आहे, इथं बघू शकता आपल्याला जायचे मध्ये. तर तुम्हाला मी सांगते, आपल्या ह्या महाराष्ट्रात सरासरी तर नसेलच मला असं वाटतंय, पण आपण आता अडीचशे किलोमीटर पिंपळगाव सोडून आल्यामुळं आपल्याला इथं बघू आपण.
खास पाहायला आलो तिथे.
चला मध्ये जाऊ. कुठं आपण राहता?
हो.
कुठं? म्हणजे इकडे ह्या साईडला आहे का?
भरपूर. आता नाशिक साईडला पण झालं, येवल्याला झालं.
हा का?
भरपूर साईडला आहे, जालन्याला आहे.
हे कुठं पाठवायची?
हे मार्केट इथेच आहे आता, कन्नडला आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे.
इथेच आहे. हा का?
हां, फ्रूट म्हणल्यावर सगळेच चालतं ना ते आता.
हा याला असं करावं लागतं का?
लागले नाही अजून फ्रूट.
हा, सिस्टमच असं होतं.
हो का?
हम्म.
याची तुम्हाला कशी काय म्हणजे आयडिया कशी काय आली माहिती?
हे आता युट्यूबला बघून ते सगळं.
युट्यूबला बघून ना?
हा,
हा बरोबर आहे. पण मग आता याला खर्च वगैरे किती
खर्च खूप आहे त्याला.
तरी अंदाजे?
का
एकरी दहा लाख रुपये.
बापरे.
एकरी दहा लाख?
फक्त उभा करापर्यंत.
हा, त्याच्यानंतर बाकी वेगळं.
त्याच्यानंतर बाकी खाता गीता वेगळी. हे पोल आणि ते गड्डे करणं, लेबर, भाडं.
मग हे आता हे पोली कधी किती दिवस जाणार, म्हणजे किती वर्ष चालणार याचं असं?
हे आता एकदा लावलं याला पंधरा वीस वर्ष काम नाही.
हो का?
बाग येते पंधरा वीस वर्षाची.
म्हणजे द्राक्षाच्या बागासारखं आमच्या इकडे असंच आहे ना, आपल्या इकडे असंच आहे ना द्राक्षाच्या बागा?
नाही, द्राक्षाला कशी लाईफ कमी आहे, याला लाईफ जास्त आहे.
हा हा का? आणि हे म्हणजे हे असंच राहतं का? हे असं हे असंच राहणार आता काय?
हो हो.
आणि नंतर फ्रूट कुठे येतात?
फ्रूट कुठे येतो?
त्या काट्यात, प्रत्येक काट्यात फुटत.
या ना.
हा का?
प्रत्येक काट्यात.
बाई, म्हणजे एका झाडाला किती बघा ना.
हे बघा, हे याला दहा लाख रुपये फक्त पोल आणि हे उभा करायसाठी दहा लाख रुपये खर्च आहे.
हो.
त्याच्यानंतर तिथून पुढचा वेगळा खर्च, खात वगैरे.
पोल पोल उभा करण्यापर्यंत, कलमा आणण्यापर्यंत.
हा, आणि पुढचं किती फवारणी वगैरे राहते त्याला?
हम्म, कलमा लावण्यापर्यंत. हा, फवारणी राहते. जवळ ते कवळ आहे त्यावर फवारणी त्याला.
हा हा का?
फवारणी तरी एक वर्षभर फवारणी करावं लागते.
बर.
प्रत्येक काट्याला एक फूट येतं का?
हो.
आणि हे फ्रूट तोडायचे कसे मग नंतर?
त्याला काही जास्त त्याच्या वेगळ्या फ्रूट तोडण्याच्या, हाताने तुटत नाही ते.
हा का? खूप कष्ट म्हणजे मेहनत खूप आहे, कष्ट खूप आहे, पण तो पैसा पण तसाच आहे ना.
मेहनत खूप आहे त्याला. हो, काय सांगू, याच्या कलमा पण तयार होतील आता.
हो. मग आता हे जे समजा हे इथून फ्रूट निघालं, मग नंतर हे वाळून जातं का नाही?
हा.
म्हणजे आता फुल निघालं कसं सुकून जातं का ते? हा
नाही, आता कसं त्या काट्यातून एका कळी निघती बारीक गुलाबाच्या फुलावानी.
हा हा
ती कळी उमलती, त्याचं फुल होतं, त्या फुलामागं फळ असतं.
हा हा हा
ती कली उमळल्यापासून तीस दिवसात फळ तयार होत.
बरं, कांडी कसं सुकलं का लोक जाळाय जुळायला पहिले घेऊन जायचे बघा, जंगलामध्ये जायची.
हा हा.
तसंच प्रकार आहे हा.
आता हे कधी पिकून म्हणजे फळ कधी येतील?
याला पावसाळ्यात.
काय आता वासाडी का वासाडी हे गावा.
अहो, तुम्ही गावाचं नाव नका घेऊ ना, लोक दुसरंच ऐकतील.
आम्ही आलो आता इथं वासाडीला. आपल्या इथं खवा बघायचा, इथं प्रसिद्ध खवा आहे, तर आपण ते खवेवाल्याचा थोडासा इंटरव्ह्यू घेऊ, विचारून घेऊ ओरिजिनल कसं आणि त्याचा थोडासा म्हटलं तुम्ही किती काय आहे अर्धा किलो आहे?
ओरिजिनल आहे का काय युट्यूबला? खवा अर्धा किलो एकशे वीस.
ओरिजिनल आहे का? कोण म्हणे ओरिजिनल आहे?
ओरिजिनल एकदम. मी म्हणतो ना.
तुम्हाला माहिती आहे? आपण बघितलं बघतो का आपण?
आम्ही काय मिळतो ना, आम्ही काय मिळतो ना.
तुम्ही काय माहिती आहे का? बरं चला आपण आता खवेवाल्याला विचारू. अं, दादा हे खवा ओरिजिनल आहे का?
बोला ना.
थोडं टेस्ट दाखव,
ओरिजिनल ओरिजिनल.
आणि हे कशाचं बनतो खवा?
हम्म.
दूध.
हा, दूध कुठं, दूध कशाचं?
गाई म्हशीचं दूध ओरिजिनल.
म्हणजे इकडं आता कसं काही भागामध्ये गाई म्हशी नाही राहिल्या ना, ते कोण्या गाईचं म्हणजे
हां.
थोडं टेस्ट दाखव.
आपल्या गावठी गाईचं का जर्सी गाईचं का?
नाही, जर्सी गाय जर्सी.
जर्सी गाईचं का?
दीपक, तुला टेस्ट घ्यायची?
बरं चालेल, ठीक आहे. बघा इथं ना तुम्ही खवा बघू शकता. आता गावठी गाई तर नाही राहिल्या, हे जर्सी गाईचं आहे.
होय, दाखवा.
काय पावशेर म्हटले?
साठ रुपये, सत्तर रुपये.
साठ रुपये.
साठ रुपये हे आहे का?
हा, सत्तर रुपये.
आणि हे सत्तर रुपये पावशेर.
सर.
ही म्हशीच आहे का?
हा, दोन्ही मिक्स राहतं ना.
मिक्स राहते का? बरं.
चालेल, ठीक आहे दादा, द्या मला पावशेर. हा, मी पण घेते पावशेर. सगळ्यांनी घेतला, तिकडानं पण घेतला, मी पण घेतला, बाईने पण घेतला. रस्त्यानं मला इथं अननस दिसली. आता आपण अननसाकडे जाऊ, बघू, विचारू केवढ्याला आहे, काय आहे आणि एक एक अननस पण घेऊन टाकू आपण. आता आला, कोणता आला हे? शूर
शूर बंगला.
तू बंगला.
शूर शूर बंगला आला. आता आम्ही इथं आलो. किती वाजले आता तू?
किती वाजले? सहा.
सहा वाजले. आता आम्ही चहा घेतो थोडसा थोडस. बा गाडीत बसून बसून बोर झालोय. मम्मी कुठे?
उतरली ना.
उतरले का? बरं, चला ठीक आहे. आपण
खरं नाही.
अवतारात बघ कशी झाली. चहा पिऊ लागले ना तेव्हा मला ना थोडासा लांब असा भाजीपाला दिसला. मला भाजीपाला पण नव्हता, मग म्हणलं भाजीपाला घेऊन टाकू भाजीपाला.
पाच मिनिटाचं काम आहे फक्त.
चला मग, चला. इथं आम्ही आलो आता येवलेला. आता इथं ना आपण पैठणी बघू. तुम्हाला मी तुम्हाला दाखवते पैठण्या. प्रसिद्ध पैठणीच आहे आणि वैशूला घ्यायची होती. अं, तिच्या नंदाचं लग्न आहे ना, तर बघू आपण इथं आता कोणती कशी पैठणी आहे. आवडली तर घेऊन टाकील. आता वाजले, किती वाजले रे? अं, किती वाजले? इथं नाही दिसत ना, व्हिडिओ चालू असताना नाही दिसत. किती वाजले रे तू? पावणे आठ वाजले. आम्ही पावणे वाटला या पावणे आठला येवल्यात आलोय. तर बघू आपण आता. अहो, वैशूला घ्यायचं तिच्या लग्नाच्या नंदासाठी. मग बघू, जर आवडले तर घेऊन टाकू. तिला कोणती लागते, कशी लागते असं. दीपकला मी म्हणलं, अरे हळू ना गाडी घे, आपल्याला व्हिडिओ काढायचे. त्यानं डायरेक्ट दुकानातच गाडी आणली. तर मग आम्हाला व्हिडिओ काढायचा होता. दीपकला म्हटलं आपल्याला असं दुकानापुढून हळून गाडी घेणं. तर त्याने काय केलं, घे डायरेक्ट दुकानासमोर घेतल्यामुळं ना मग काहीच करता येईना गेलं. मग आम्ही गेलो दुकानामध्ये. बघा आता इथं किती छान छान पैठणी आहे. तर उशीर झाल्यामुळं आम्हाला काही जास्त बघता पण आलं नाही. किती वाजले? तिच्याकडे आहे असं नाही अशी थोडीशी. कितीला शिरलो होतो आपण? एक एक घंटा लावला तिथं.
सात पन्नास. मग
आम्ही त्या साडीच्या पैठणीमध्ये, येवला पैठणीमध्ये एक तास लावला आम्ही. आठला आणि दोन साड्या घेतल्याच माया काळेबाईला.
दोन साड्या खरेदी केल्या.
मला काही लाज आहे का सांगा तुम्ही? हा, तुम्हीच सांगा आता साड्याचं काय करावं.
Switch off,
तुझा फोन तिथे तर नाही राहिला?
नाही नाही नाही, मी इथे ठेवून गेले होते, गाणे चालू होते तेव्हा.
switch off.
तिकडे नाही राहिला.
बंद केलंय बरं का त्यांनी दुकान.
हो.
चलो.
हो, जा आता.
हा.
भेटू सकाळी.
ते ब- पिशवी द्या ना आम्हाला.
दिली ना, दिली ना.
आवाज कमी कर. मी आले बघा आता घरी. वैशू होती सकाळपासून दिवसभर दुकानात, थकली आसन, दमली आसन. हे इकडे खाताय पावभाजी. बघा, पावभाजी आणली. तर चला ठीक आहे. आता वाजले सव्वा दहा वाजून अं, म्हणजे पंचवीस मिनटं झाले. तर व्हिडिओ जर मैत्रिणींना व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री सगळ्यांना. आणि येताना या दोन पैठणी आणले मी येवल्यावरून, त्यात उद्या बघू आपण.